पोलादपूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष व ग्रामपंचायत माजी सरपंच कैलासवासी उमेश पांडुरंग पवार यांच्या स्मरणार्थ प्रथम स्मृतिदिनी श्रीमती अस्मिता उमेश पवार, महिला बालकल्याण सभापती व दोन पुत्र यांच्या सौजन्याने जाखमाता नगर स्वागत कमानीचे लोकार्पण. सदर कमानीचे उद्घाटन विकास शेठ गोगावले, रायगडचे युवा नेते व युवा सेना कोकण सचिव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे चंद्रकांत कळंबे, माजी उपाध्यक्ष राजीप यांची मुख्य उपस्थिती राहिली. सदर कार्यक्रमासाठी पोलादपूर शहराच्या नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, मनोज प्रजापती, प्रसाद इंगावले, सिद्धेश शेठ, माजी नगराध्यक्ष निलेश सुतार, विनायक दीक्षित तसेच जाखमाता नगर, गोकुळनगर व प्रभातनगर येथील प्रमुख ग्रामस्थ मंडळी यांची उपस्थिती राहिली. सुरेश पवार, प्रभाकर पवार यांच्यासह सर्व पवार परिवार यांचा सहभाग राहिला. उमेश पवार यांच्या स्मरणार्थ कमानी लोकार्पण कार्यक्रमाच्या वेळी श्रीमती अस्मिता पवार व त्यांच्या दोन्ही पुत्रांना अश्रू अनावर झाले होते. उपस्थित सर्वजण उमेश पवार यांच्या आठवणीने भावूक झाले होते. ब्युरो रिपोर्ट, संपादकीय झंझावात न्यूज.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.